माझी अक्चुअली बघायला येण्याची पहिलीच वेळ आहे मला काय बोलायचं ती सांगता येत नाही पण मला एक विचारायचंय तुम्हाला एखाद्या मुलाकडून काय अपेक्षा आहे मला विचाराल तर माझ्या पाच आट आहेत मुलाविषयी मला, मुला मला कळू कुण शकेल का कोणते आता पाच नंबरच्या आठ हा पाच आकडी पगार असलेला मुलगा पाहिजे अकरा हजार एकशे अकरा रुपये मग तो लाखात एक लाख दोन लाख आठ लाख असलेला अजून फोर व्हीलर मग ते कोणती असो थार असो किंवा कोणती असो पाहिजे तिसरी थ्री बीएचके फ्लॅट हवाय म्हणते कुठं कुठे, कुठे पण चालेल का कुठेही चालेल okay. पण थ्री बी एच के हवा आहे मग पुणे मुंबई सारख्या ठिकाणी असलं तर आणखी बेटर म्हणायचं येस बर अजून दुसरी अट टू व्हीलर मग ती स्पोर्ट बाईक तर माझ्यासाठी बेटर असेल मला तर खूप आवडते आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिली मुलगा एक कुलता एक हवा आहे आणि चुकून समजा त्याला भाऊ बहीण असले मग त्यांचं काय नो चान्स लहानपणीपासून हो? असायचे का तुम्ही लहानपणीपासून स्वभाव असायचे का हो तुमच्या डोक्यात का म्हणजे अपेक्षा तुमच्या मुलाविषयी माझी अपेक्षा आहे अच्छा तुमची अपेक्षा आहे वडील काय करतो तो ते ड्रायव्हर आहेत टेम्पो आहे आमचा स्वतःचा स्वतःच टेम्पो आहे मग तुमचा एखाद्या समुद्राच्या ठिकाणी मोठा बंगला वगैरे असेल आमचं एक घर आहे हे बर hmm. तुमच्या बँक बॅलन्स वगैरे भरपूर असेल तुम्ही किती जण आहेत सगळे किती जण आहेत हो तुम्ही माझा भाऊ आई वडील बस मला एक सांगायचंय तुम्हाला तुमच्या वडिलांचं साधारणत वय काय असेल असेल पंचेचाळीस पंचाळीस पंचाळीसशेचाळीस हजार मी पंचाळीस शेहेचाळीस वर्षाच्या माणसाला जर ह्या घराच्या बाहेर नाही येता आलं तर पंचवीस वर्षात कोणी एवढ्या पाच अपेक्षा कसं काय करू शकता तुम्ही जर मला चुकून भावा असाल त्याला काय मारणार का मी पाच अंकी पगार असं काय जगायचंच म्हणलं तुम्ही स्वतः मुलींनी किंवा घरच्यांनी डोक्यात घालून एवढे मोठे झालेत तर तुमच्या लग्नासाठी मुलींनीच एवढ्या अपेक्षा ठेवल्यात पोरांनी करायचं काय सगळं तुम्ही पैशातच तोलणार असाल तर एक फोर व्हीलर पाहिजे स्वतःची तुम्हाला टू व्हीलर घेता येईल का सायकल घेता येईल का मोबाईल कोणता आहे हा मोबाईल कोणता आयफोन पाहिजे होता ना तुमच्याकडे मग आता ट्रेंडिंग मध्ये आयफोन सेवन्टीन चालू आहे तर तुमच्या अपेक्षेनुसार तुम जर करा भेटायचं म्हणलं ना तुम्हाला कधी आयुष्यभर असाच राहतात मला नाही वाटत भेटेल म्हणून एवढं सगळं असेल तर चाल माझी तर काहीतरी ऐकत नाही मी एवढं दानत नाही माझी मी माझा आलं आठ आणि मी निघून जातो 干掉了。